मी नाही का गड्या आतापर्यंत दोन तीन डझन पोरी पाहिल्या गड्या, पण एकीने बी काही पसंत केलं नाही. मग पुढचा निरोप लई दूरच्या मामाच्या घरी आहे. पण कोणाला सांगवर नकावर तुम्ही, मी ना दोन तीन डझन नाही तर पुन्हा पंचायत, पहिल्या नाही तर पुन्हा पंचायत. चला बरं मग येतो मामाच्या घरून आता. आईला आलं वाटतं मामाचं गाव. हा हेच आहे मामाचं गाव. आता मामाला आवाज देऊन पाहतो. मामा, ओ मामा, मामा, ओ मामा. आईला झोपला काय? आता माझ्या पद्धतीत आवाज देतो. ओ मामा, ओ मामा, बाहेर या ना. ओ मामा, ओ मामा, बाहेर या ना.
कोण आहे रे तू?
आ मामा, तुम्ही नसतं निरोप धाडला आता मला.
अ बुवा, तू कोण आहे ते तर सांग.
मी का तुमच्या कौशीचा नवशा.
तू नवशा असो का गौशा, मला काय घेणं देणं. बरं बरं, मग पोरगी पाहून घे भाऊ.
खांबाच्या बाजूला करायला सांग.
हा बोला पोरगीले.
बागू, अय बागू.
ए काय नाव आहे आता नवीन बागू?
तिचं नाव भाग्यश्री आहे, मी तिला बागू म्हणतो.
हा काय ब्यास उद्यावर लवकर मला मल्ले अर्जंट आहे.
बागू, अय बागू, बाहेर ये. बागू, अय बागू.
टाळ्या टाळ्या वाजवा रे, टाळ्या जोरात वाजवा.
तिरछी मिर्ची लाई हूँ, मैं कोल्हापुर से आई हूँ, मैं कोल्हापुर से आई हूँ।
सांग त्या मुलाला आहे ना खांब्यापासून बाजूला राहायला सांगा म्हणायचं लांब. हा, ठीक आहे.
ऐ, वय बाजू मी येते तुही मामी. आयला मामी, मामी इतकी सुंदर असेल तर पोरगी किती सुंदर आहे बाप्पा. अहो कोण आहे?
अहो तो आपला होणारा जावई आहे.
अरे वा, खास नाही तर तुम्ही हं?
ऐ, चुकलं चुकलं,
ऐ, बंद. ओ बाप्पा, मी इथे तुमचं भांडण पाहायला आलो, पोरगी पाहायला आलो, पोरगी बोला वा.
शकू, ऐ शकू,
काय नाव आहे आता नवीन शकू?
तिचं नाव शकुंतला आहे, मी तिला लाडानं शकू म्हणतो.
त्या पोरगीचं नाव पटकन बोलावा, मन निकाल लय अर्जंट लगे.
शकू, ऐ शकू, बाहेर ये.
टाळ्या टाळ्या.
रोमियो रोमियो गली के रोमियो, भोले शक्ल वाले सारे के सारे परे पियो. रोमियो रोमियो भड़के प्रेमियो, आहे गल पड़े बुलाए बरातियो.
बेटा, तू इकडे होऊन जाय.
काय सुंदर गड्या पोरगी, एकदम सुंदर. मामा पक्क, एकदम पक्क.
मी आहे एकवीसव्या शतकातील मुलगी. मला स्वयंपाक करता येत नाही, मला भांडे घासता येत नाही, मला कपडे धुता येत नाही. हे सगळं तुला चालेल का?
हो चालेल चालेल, पण तुला काय येतं?
मला इन्स्टा, यूट्यूब, फेसबुक यांच्यावर रील्स करता येतात.
पण त्यासाठी मोबाईलमध्ये बॅलन्सही लागते. मात्र आली हुंड्याची गोष्ट, तुला एक रुपया सुद्धा हुंडा मिळणार नाही.
मामा, पोरगी काय म्हणते?
ते काही मला नको सांगू. पोरगीन बाई म्हणीन तसंच, आपलं काही चालत नाही.
बरं बरं, तुम्ही म्हणता तसं, पण मग आता ऐकून घ्या जरा, गाण्यात सांगतो.
अहो पैसा देणं घेणं पटत नाही मनाला, पैसा देणं घेणं पटत नाही मनाला, अन हुंडा नको मामा फक्त पोरगी द्या मला, अन हुंडा नको मामा फक्त पोरगी द्या मला. अहो पैसा देणं घेणं पटत नाही मनाला, पैसा देणं घेणं पटत नाही मनाला, घेणं पटत नाही मनाला, अन हुंडा नको मामा फक्त पोरगी द्या मला, अन हुंडा नको मामा फक्त पोरगी द्या मला. पोरगी तुमची रूपान देखणी, पोरगी तुमची रूपान देखणी, हिऱ्याची हिरकणी जणू चंद्राची चांदणी. वाटत असेल शोभावी राजाची राणी, वाटत असेल शोभावी राजाची राणी, तरी एकच गोष्ट मामा तुम्ही ठेवावी ध्यानी. अहो पंधरा तोळा सोन्याचं दागिन द्या तिला, पंधरा तोळा सोन्याचं दागिन द्या तिला, अन हुंडा नको मामा फक्त पोरगी द्या मला, अन हुंडा नको मामा फक्त पोरगी द्या मला.
पोरगी तुमची नाजूक सुकुमार, पोरगी तुमची नाजूक सुकुमार, चालत जाता येता तिचे हाल होणार. सायकलवर बसवणं तिला नाही शोभणार, सायकलवर बसवणं तिला नाही शोभणार. आणि चार चौघात मामा तुमचीच आबरू जाणार. फक्त एक हिरो होंडा द्यावी बसायला, आणि फक्त एक हिरो होंडा द्यावी बसायला. आणि हुंडा नको मामा फक्त पोरगी द्या मला, आणि हुंडा नको मामा फक्त पोरगी द्या मला. पोरीची चिंता तुम्ही करू नका बरं, पोरीची चिंता तुम्ही करू नका बरं. तुमच्या पोरीला मी लय सुखात ठेवणार. फक्त एकाच गोष्टीचा माझ्या जीवाला घोर, फक्त एकाच गोष्टीचा माझ्या जीवाला घोर. काय करता मामा माझ पावसाळ्यात गळतय बदा बदा घर. आणि म्हणून एक बंगला बांधून या तिला, आणि म्हणून एक बंगला बांधून या तिला. आणि हुंडा नको मामा फक्त पोरगी द्या मला, आणि हुंडा नको मामा फक्त पोरगी द्या मला.
अरे.
का रे बा, तू तर हुंडा नाही नाही म्हणतो आणि सगळंच मागतो, गाडी बंगला न म्हणे हुंडा नको.
हो मामा, तुमच्याकडून तेवढं तर तेवढं तर द्या.
फक्त पोरगी भेटीन तुले, लगन कोर्टात होईन.
मामा म्हणतो भेटीन तर फक्त काय पोरगी, ते बी लगन
कोर्टात स्वयंपाक धुणं भांडी ते बी मीच. चला बरं मग कोर्टात.
गोऱ्या गोऱ्या गालावरी चढली लाजची लाली ग पोरी नवरी आली. सोनयाच्या सुरामंदी चौघडा बोलतो दारी ग पोरी नवरी आली.